माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे मटका जोमात, चार एजंट झाले मालामाल. माडग्याळ तालुका जत जिल्हा सांगली येथे गेल्या अनेक महिन्यापासून मटका जोमाने सुरू आहे. या ठिकाणी चार एजंट काम करत असून हे एजंट मात्र चांगलेच मालामाल झाल्याची घटना घडत आहे. माडग्याळ तालुका जत जिल्हा सांगली हे गाव जत तालुक्यातील महत्त्वाचे गाव आहे. या गावात शुक्रवार हा महत्त्वाचा बाजाराचा दिवस आहे. या दिवशी शेळ्या मेंढ्यांचा लाखो रुपयाचा बाजार या ठिकाणी होतो. शेळ्या मेंढ्यांची मोठ्या प्रमाणात विक्री होते. त्या विक्रीसाठी आलेल्या अनेक शेतकरी हे त्या पैशाचे या ठिकाणी मटका खेळण्यासाठी हे एजंट त्यांना प्रवृत्त करतात. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे व कुटुंबियांचे मोठ्या प्रमाणात त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे माडग्याळ तालुका जत येथील मटका एजंट मात्र चांगलेच मालामाल झाले आहेत. यापूर्वी उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय शिंदे यांनी एका एजंटाला माडग्याळ येथे चांगला चोप दिला होता. त्यानंतर काही दिवस मटका बंद होता, मात्र तो पुन्हा आता नव्या जोमाने सुरू झाला असून हा मटका घेण्यासाठी माडग्याळ येथील चार एजंट सध्या मोठ्या प्रमाणात कार्यरत आहेत. हे चार एजंट मात्र चांगलेच मालामाल झाले असून माडग्याळ येथील पोलीस चौकीतील पोलिसांनी या एजंटावर कडक कारवाई करावी अशी मागणी या परिसरातील अनेक नागरिकांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.